नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
चोरीला गेलेला माल लाखांचा आणि पोलिसात दाखवत आहे हजारांचा गोलमाल. राहुरी तालुक्यातील गुहा येथील धक्कादायक प्रकार. फिर्यादीने दिली माध्यमांना दिलेली माहिती पुढीलप्रमाणे. नगर मनमाड रस्त्याचे काम करण्यासाठी आलेल्या राहुरी तालुक्यातील गुहा येथील मनीषा कन्स्ट्रक्शन या कंपनीचा लाखो रुपयांचा माल लंपास करून चोरी गेलेला असताना राहुरी पोलिसांनी केवळ हजारो रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याची फिर्याद दाखल केली असल्याचे मनीषा कन्स्ट्रक्शनचे सुपरवायझर तथा फिर्यादी घनश्याम गुद्दर प्रजापती यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. गुहा परिसरात तांबरे रोडवर मनीषा कन्स्ट्रक्शन या कंपनीचे ऑफिस असून तेथे मशिनरी ठेवलेले आहेत. घनश्याम गुद्दर प्रजापती वय 49 वर्ष हे त्या ठिकाणी सुपरवायझर म्हणून काम पाहतात. दिनांक 14 जून 2025 रोजी सुपरवायझर घनश्याम व वॉचमन भारत हे दोघे ऑफिसजवळ गप्पा मारत बसले होते. त्यावेळी ऑफिसमधून काही अंतरावर दोन इसम एक टेम्पो घेऊन चालले होते. तेव्हा सुपरवायझर घनश्याम व वॉचमन भारत यांनी सदर टेम्पोला थांबवून पाहिले असता टेम्पोमध्ये मनीषा कन्स्ट्रक्शन या कंपनीच्या बंद असलेल्या ट्रान्सफॉर्मच्या कापलेल्या केबल तसेच दुसऱ्या कंपनीच्या ऑफिसमधील रद्दी व लोखंड टेम्पोमध्ये दिसून आले. आरोपींना याबाबत विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन शिवीगाळ, दमदाटी केली. यावेळी 63,000 रुपयांचा मुद्देमाल, MH 42 AQ 1095 number असलेला टेम्पो व दोन आरोपींना ताब्यात घेतले. सुपरवायझर घनश्याम गुद्दर प्रजापती यांच्या फिर्यादीवरून आरोपी सत्यजित राजेंद्र काचोळे व विश्वजित राजेंद्र काचोळे, दोघे राहणार खडांबे बुद्रुक, तालुका राहुरी या दोघांवर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान या कंपनीच्या आवारातून चोरट्यांनी जवळपास 35 ते 40 लाखांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. अनेक दिवसांपासून या ठिकाणी चोरी होते. मात्र ज्या दिवशी मुद्देमाल व आरोपी मिळून आले त्यात तितकाच मुद्देमाल दप्तरी नोंद करण्यात आला. वास्तविक कंपनीतील अनेक किमती मोटर्स, ट्रान्सफॉर्म, महागड्या केबल चोरी गेल्याचे फिर्यादी प्रजापती यांनी सांगितले. दरम्यान मनीषा कन्स्ट्रक्शन कंपनीचे मालक गुहा येथे येऊन या चोरीबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना लेखी तक्रार सादर करणार असल्याचे समजते.
गोवा येथे चोरटे हे बाहेरून येऊन चोरी करत असताना त्यांना स्थानिक कोण मदत करते का, त्यांचा पाठीराखा कोण, चोरून नेलेला मुद्देमाल नेमका गेला कुठं असे प्रश्न या निमित्ताने ग्रामस्थातून उपस्थित होत आहेत. आणि लाखो रुपयांची चोरी होऊन पण हजारो रुपये का सांगत आहेत, यामागे हेतू काय आहे हे स्पष्ट होणे गरजेचे आहे. राहुरी प्रतिनिधी प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.